नागाळा पार्क -महाराष्ट्र गार्डनमधील झाड तुटून रस्त्यावर, सुदैवाने जीवितहानी नाही. सातत्याने पाऊस आणि सोसाट्याचा वारा यामुळे नेहमी रहदारी असलेल्या नागाळा पार्कमधील महाराष्ट्र गार्डन आणि मँगो एफ एमच्या कार्यालयासमोरील रस्त्यावर महाराष्ट्र गार्डनमधील झाड उचलून रस्त्यावर सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर गर्दी नसल्याने जीवितहानी टळली. महानगरपालिका अग्निशामक दलाने आणि महावितरणच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीने या ठिकाणी येऊन विद्युत पुरवठा बंद करून सदर रस्त्यावर आलेले झाड काढून नागरिकांसाठी सायंकाळी उशिरापर्यंत रस्ता खोलला गेला. तसेच रात्री उशिरापर्यंत विद्युत पुरवठाही पूर्ववत झाला. यासाठी महावितरणचे अनिल रामनकट्टे आणि त्यांचे सहकारी तसेच महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे श्रीनिवास पाटील, माणिकराव कुंभार, नवनाथ साबळे, मेहबूब जमादार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने जेसीबी आणि कटरच्या साहाय्याने रस्त्यावरील झाड टप्प्याटप्प्याने तोडून रस्ता रहदारीस खुला केला. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.